तुम्ही स्टिच केलेल्या ब्लाऊजची फिनिशिंग सुंदर आहे, पण कस्टमर्स परत येत नाहीत. का? कारण फिटिंग चुकले. आणि त्यामागचं एक मुख्य कारण आहे चुकीचं मेजरमेंट. फक्त 1 इंचाची चुकी झाली तर नाव बिघडतं, काम परत येत नाही आणि कस्टमर्स पण निघून जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे ब्लाऊजचं मेजरमेंट परफेक्ट कसं घ्यायचं, त्या 5 मोठ्या चुका कोणत्या आहेत आणि एक प्रोफेशनल सिक्रेट टीप सुद्धा मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी देतोय एक अशी टीप जी फिटिंगमध्ये चमत्कार नक्की घडवू शकते. नमस्कार, मी सुजित तुमचं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत ब्लाऊजची फिटिंग का बिघडते आणि त्यामागील सर्वात मोठी चूक म्हणजे मेजरमेंट घेतानाची चूक. ही चूक इतकी सामान्य आहे की 10 पैकी 8 टेलर ती करतातच आणि यामुळे ग्राहक नाराज होतात, काम रिटर्न जातं आणि तुमचं नावही बदनाम होतं. तुमचं shivankam कितीही सुंदर असलं, जर माप चुकीचं असेल तर blouse कधीच परफेक्ट बसणार नाही. फक्त 1 इंचाची चूक ग्राहक गमावण्याची संधी बनते. मग काय घडतं? ग्राहकाला blouse शोल्डरमध्ये उतरतो, काही वेळा ओढला जातो, काही वेळा गळ्याजवळच फसतो किंवा स्लीव्ज प्रॉपर बसत नाही, स्लीव्जला क्रीज येतात आणि शेवटी ग्राहक परत काम देत नाही. चला बघूया टेलरिंगमध्ये होणाऱ्या काही कॉमन चुकाबद्दल. पहिली चूक, बस्ट, वेस्ट, शोल्डर मोजताना अंदाज वापरणं. काही जण जुन्या मापावर काम करतात किंवा एकदा घेतलेलं माप सगळ्यांना लावतात किंवा त्याच मापावर कटिंग करतात, पण हे चालत नाही, कारण प्रत्येक शरीर वेगळं असतं, प्रत्येक वेळेस माप बदललेलं असतं. दुसरी चूक, ईजचा विचार न करणं. ईज म्हणजे काय तर लुझिंग. शरीराची हालचाल होत असते, त्यासाठी आवश्यक लुझिंग ठेवावी लागते. तिसरी चूक, मीटर आणि इंच यांचं कन्फ्युजन होतं. सारखं सारखं टेप बदलल्यावर त्यातही फरक पडू शकतो. तो कसा? तर डिझाईन ड्राफ्टिंग करताना मिसमॅच होतं. चौथी चूक, इनरवेअर आणि घातलेल्या ब्लाऊजचा विचार न करणं. मोजमाप घेताना योग्य इनर घातलेली असणं महत्वाचं आहे. हेवी पॅड किंवा स्पोर्ट्स इनरमुळे बसचं मेजरमेंट नक्की बदलू शकतं. मग योग्य मोजमाप घ्यायचं कसं? ग्राहक योग्य पोशाखात उभा असावा. हलक्या किंवा ॲक्च्युअल blouse इनरसह बस्ट लाईन म्हणजे सगळ्यात जास्त फुलनेस असलेली जागी योग्य माप आपल्याला घ्यायला पाहिजे. अंडर बस्ट म्हणजे बसच्या खालचा जो भाग आहे तो आपल्याला काउंट करावा लागेल. ते खूप महत्वाचं आहे. कशासाठी? तर डार्ट्ससाठी. त्यानंतर आपल्याला वेस्टचं मेजरमेंट घ्यायला पाहिजे. जिथे शरीराचा सगळ्यात आत गेलेला भाग असतो तिथलं मेजरमेंट घ्यावं लागेल. त्यानंतर शोल्डर, ब्लाऊजची लेंथ, आर्महोल हे सगळं आपल्याला स्पष्टपणे मोजावं लागेल. प्रत्येक माप घेताना एकदा लिहायचंय आणि ते पुन्हा व्हेरीफाय करायचंय. आता एक छोटं एक्झाम्पल सांगतो.
बस्ट असेल 36 इंच, त्यात लुझिंग ठेवली आहे का ते पण आपल्याला चेक करावी लागेल. ठेवली असेल तर यामुळे blouse घट्ट बसत नाही आणि आरामात बसतो. हा प्रोफेशनल डिफरन्स असतो होम टेलरिंग आणि एक्सपर्ट डिझायनिंग मध्ये. महत्वाची टीप ऐकायच्या आधी, जर तुम्हाला ब्लाउजचं परफेक्ट माप घ्यायला शिकायचं आहे का? जर शिकायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, तिथून तुम्ही आपला ॲप डाउनलोड करू शकता आणि फ्रीमध्ये शिकू शकता ब्लाउजचं मेजरमेंट कशा पद्धतीने घेतलं जातं. आता महत्वाची टीप तुमच्यासाठी, मेजरमेंट्स घेताना फक्त कस्टमर उभा असला की पुरेसं नाही, त्याचा पोशाख, त्यांनी घातलेले इनर्स, त्याचा टाईप आणि शरीराची स्थिती ही आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. मोजमाप म्हणजे फक्त आकड्याचं गणित नाही, तर ते शरीर समजून घेतलेलं एक कौशल्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा, आम्ही नक्कीच प्रयत्न करू त्याचे उत्तर द्यायचे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असाच कंटेंट घेऊन पुन्हा येणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.